Jay jay raghuvir samarth. कुणीतरी म्हणालं होतं की क्रूर वन्य प्राण्यांपेक्षा वाईट मित्राला जास्त घाबरायला हवे, कारण तो प्राणी फक्त तुमच्या शरीराला हानी पोहोचवतो, परंतु कपटी मित्र तुमच्या बुद्धीला हानी पोहोचवतो. फक्त एक वाईट मित्रच तुम्हाला अशा स्थितीत आणू शकतो जिथे तुम्हाला हे जग खूप वाईट वाटू लागते. आता इथे राहून काय उपयोग असे देखील वाटते. आणि हे तेव्हाच घडते जेव्हा तुमचा विश्वासघात होतो, तुमची फसवणूक होते आणि फसवणूक देखील त्याच व्यक्तीकडून होते ज्या व्यक्तीवर आपण आंधळेपणाने विश्वास ठेवला होता. आपण कधीही कोणावरही पूर्ण विश्वास ठेवत नाही. विश्वास हळूहळू वाढतो, पण काही काळानंतर हा विश्वास इतका दृढ होतो की आपण त्या व्यक्तीसाठी आपले डोळे, कान आणि मन बंद करून घेतो. आणि मगच अशा परिस्थितीत आपला सर्वात विश्वासू माणूस आपल्याला खूप फसवू शकतो. त्यामुळे आपला जगावरील विश्वास उडतो. आपण प्रत्येकाकडे संशयाने पाहू लागतो. खरं तर हे जग फसवणुकीवरच चालते. आपण आपल्या आयुष्यात कुठे ना कुठे कुणाला तरी फसवत राहतो आणि इतर लोकही आपल्याला फसवत असतात. इतरांनी फसवणूक केली तर समजण्यासारखे आहे, परंतु आपण वर्षानुवर्षे स्वतःचीच फसवणूक करत आहोत. सत्याला सामोरे जावे लागू नये आणि आपल्या छोट्याशा दुनियेत आपण हरवून बसावे म्हणूनच आपण अशा गोष्टी स्वतःला पटवून देतो. फसवणूक आणि विश्वासघात हे दुधारी तलवारीसारखे आहे. समोरच्या माणसाला फसवून आपण त्याला मूर्ख बनवतोय असं आपल्याला वाटतंय, पण फसवणुकीची ही तलवार आजही समोरच्याची मान तितकीच कापते जेवढ्या प्रमाणात आपली मान कापली जाते. मित्रांनो, आजच्या या कथेद्वारे आपण हे जाणून घेणार आहोत की आपण फसवणूक आणि विश्वासघातापासून स्वतःचे संरक्षण कसे करू शकतो. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण फसवणूक करणाऱ्या आणि लबाड व्यक्तींमध्ये आढळणारी दहा लक्षणे देखील पाहणार आहोत. मित्रांनो, या कथेला सुरुवात करूया. अत्यंत संतापलेल्या अवस्थेत एक तरुण डोंगर माथ्यावरून उडी मारून आत्महत्या करणार होता. टेकडीच्या माथ्यावर पोहोचताच तो मोठ्याने ओरडला, हे जग इतके वाईट का आहे? इथे प्रत्येक जण इतका स्वार्थी का आहे? आता माझ्या जगण्याला काहीच अर्थ नाही. त्याच टेकडीच्या माथ्यावर एक बौद्ध भिक्षुक ध्यानात मग्न होते. या तरुणाचा मोठा संतप्त आवाज ऐकून ते सावधपणे जागे झाले.
हा तरुण आत्महत्या करण्यासाठीच येथे आला असल्याचे त्यांना लगेच समजले. तो तरुण डोंगरावरून उडी मारणारच होता की बौद्ध भिक्षुक त्याचा हात धरून त्याला मागे खेचत म्हणाले, काय झालं? पुढे जाण्याचा मार्ग संपला आहे का? तरुण म्हणाला, कुठला मार्ग? येथे अजिबात कोणताच मार्ग नाही. मी इथून उडी मारून आत्महत्या करणार आहे. त्यावर बौद्ध भिक्षू म्हणाले, प्रत्येकाला एक ना एक दिवस मरायचेच आहे, पण तुला एवढी घाई का झाली आहे? तो तरुण म्हणाला, कारण हे जग जगण्याच्या लायक नाही. इथे सगळेजण स्वार्थी आहेत, सगळेजण फसवे आहेत. मी प्रत्येकावर विश्वास ठेवला, पण प्रत्येकानेच माझा विश्वासघात केला. माझ्या सख्या भावाने माझी फसवणूक केली, माझ्या मित्रांनी देखील मला फसवले, पण आज तर हद्दच झाली. माझ्या पत्नीने देखील माझी फसवणूक केली. ती एका श्रीमंत उद्योगपतीसोबत पळून गेली. इतकी फसवणूक झाल्यावर आता मला या जगात राहण्याचा काहीच अर्थ नाही. या स्वार्थी जगात कोणीही विश्वासू नाही, म्हणून मी आत्महत्या करणार आहे. त्यावर बौद्ध भिक्षू म्हणाले, तुम्ही स्वार्थी नाहीत का? तुमच्यावर विश्वास ठेवता येईल का? त्यावर ती व्यक्ती म्हणाली, आजपर्यंत मी कोणाचीच फसवणूक केली नाही, कोणाचाच विश्वासघात केला नाही. हवं तर माझ्या गावी जाऊन तुम्ही विचारू शकता. लोक अनेकदा माझा गैरफायदा घेतात, पण आजपर्यंत मी कोणाचेही वाईट केले नाही. त्यावर बौद्ध भिक्षू म्हणाले, मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. तू स्वार्थी नाहीस हे तुला सिद्ध करावंच लागेल. त्या व्यक्तीने विचारले, हे सिद्ध करण्यासाठी मला काय करावे लागेल? त्यावर बौद्ध भिक्षू म्हणाले, पुढचे एक वर्ष तुला माझ्या आश्रमात माझ्यासोबत राहावे लागेल. मगच मला कळेल की तुम्ही एक प्रामाणिक व्यक्ती आहात की तुम्ही देखील इतरांसारखेच स्वार्थी आणि कपटी आहात. ती व्यक्ती म्हणाली, ठीक आहे, मी एक वर्ष तुमच्या आश्रमात राहून स्वतःला सिद्ध करेन. बौद्ध भिक्षूंनी त्या तरुणाला आपल्या आश्रमात आणले आणि त्याला आपले शिष्य बनवले. दुसऱ्या दिवशी पहाटे बौद्ध भिक्षूंनी शिष्याला आपल्या जवळ बोलावून सांगितले, माझा तुझ्यावर विश्वास नाही, तरीही तू जाऊन भिक्षा घेऊन ये. तोपर्यंत मी तुमच्या इतर गुरुबंधूंना शिक्षण देतो. तो तरुण गुरूंना नमस्कार करून भिक्षा मागायला गेला. आजच्या आधी त्याने कधीही भल्यासाठी भीक मागितली नव्हती, त्यामुळे त्याला भीक मागताना खूप त्रास होत होता. त्याच्या तोंडून परमार्थाचे शब्द निघत नव्हते. त्याचा अहंकार त्याला भीक मागण्यापासून रोखत होता, पण त्याच्या आतमध्ये आणखीन एक अहंकार वाढत होता.
गुरुला चुकीचे सिद्ध करण्याचा अहंकार, म्हणून त्याने भिक्षा मागितली आणि भिक्षा घेऊन ती गुरूंकडे नेऊन दिली. त्याच्या हातातील भिक्षा पाहून गुरु म्हणाले, तू निदान काहीसा विश्वासू आहेस. मला वाटले होते की तू भीक मागू शकणार नाहीस, पण तू मला चुकीचे सिद्ध केलेस. माझ्याबरोबर माझ्या झोपडीत चल, तिथे मला तुम्हाला काहीतरी दाखवायचे आहे. गुरु शिष्याला आपल्या झोपडीत घेऊन गेले. झोपडीच्या वर एक भांडे लटकलेले होते. गुरूंनी त्या मडक्याकडे बोट दाखवून सांगितले की तू त्या भांड्याकडे बघत आहेस, त्यात विष ठेवले आहे आणि ते विष असे आहे की एखाद्याला दिले तर तो माणूस सहज मरतो आणि त्याचा मृत्यू कसा झाला हे कोणाला कळणार देखील नाही. त्यावर तरुण म्हणाला, पण गुरुदेव, तुम्ही मला हे सगळं का सांगत आहात? त्यावर भिक्षू म्हणाले, मी तुम्हाला इशारा देत आहे की ते चुकूनही खाऊ नका. काही दिवसानंतर गुरु आपल्या शिष्यांसह जंगलातून जात असताना काही जंगली दरोडेखोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला. जीव वाचवण्यासाठी सर्वजण इकडे तिकडे धावू लागले, पण म्हातारपणामुळे फक्त गुरुच पळू शकले नाहीत. त्या तरुणाने हे लक्षात घेऊन शौर्य दाखवून आपल्या गुरुला त्या डाकूंपासून वाचवले आणि सुखरूप आश्रमात आणले. आश्रमात पोहोचल्यावर गुरूंनी सर्वांसमोर त्याची खूप स्तुती केली आणि सांगितले की हा माझा नवीन शिष्य तुम्हा सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे, ज्याने आपला जीव धोक्यात घालून माझे प्राण वाचवले आणि मला सुखरूप येथे आणले. आजपासून माझा त्याच्यावर खूप विश्वास आहे. त्या दिवसापासून जेव्हा जेव्हा गुरु त्याला रोज भेटायचे तेव्हा तेव्हा त्याला एकच गोष्ट गुरु नक्कीच सांगायचे की माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. हळूहळू गुरूंचा शिष्यावरील विश्वास वाढत गेला आणि तो इतका वाढला की एके दिवशी गुरूंनी शिष्याला आपल्या जवळ बोलावून सांगितले की मला मुलगा नाही, पण तू माझ्या मुलासारखाच आहेस. आता मी म्हातारा झालो आहे, माझे वय झाले आहे, म्हणूनच माझ्या मृत्यूनंतर तुम्ही या आश्रमाची सूत्रे तुमच्या हातात घ्यायला हवी अशी माझी इच्छा आहे. शिष्य म्हणाले, गुरुदेव, जर तुमची इच्छा असेल तर मी तुमच्या आनंदासाठी ही सुद्धा जबाबदारी नक्कीच घेईन. एवढे बोलून तो शिष्य तिथून निघून गेला. काही दिवसांनी गुरु आजारी पडले, म्हणून त्यांनी आश्रमातील सर्व शिष्यांना बोलावले आणि घोषणा केली की माझ्यानंतर हा तरुण शिष्य आश्रम चालवेल. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि त्या तरुण शिष्याच्या मनातील अस्वस्थता वाढू लागली. त्याला लवकरात लवकर आश्रमाचा ताबा घ्यायचा होता.
गुरूंच्या तब्येतीवर काही परिणाम होतोय की नाही हे पाहण्यासाठी तो रोज सकाळी गुरूंकडे जात असे. पण गुरूंची प्रकृती आता दिवसेंदिवस बरी होत होती. आता त्याच्या संयमांचा बांध फुटू लागला होता. त्याची झोप उडाली होती. गुरूंना या मार्गातून कसे दूर करावे आणि कोणाला कळू देखील नये असा विचार तो सतत करत असे. कधी कधी त्याला वाटायचे की आपण गुरूंना नदीत ढकलून देऊ, पण पुढच्या क्षणी त्याच्या लक्षात यायचं की गुरु तर चांगले पोहणारे आहेत, ते पोहत पोहत बाहेर येतील. कधी कधी त्याला वाटायचं की गुरूंचा गळा दाबून आपण खून करावा, पण मी गुरूंचा विश्वासू आहे हे सर्वांना माहिती आहे, त्यामुळे कोणीही माझ्यावर संशय घेणार नाही. पण नंतर त्याला असं देखील वाटायचं की थोडी जरी चूक झाली तर परिस्थिती आणखीन बिघडू शकते. मला असा मार्ग शोधावा लागेल की ज्यात गुरूंचाही मृत्यू होईल आणि कोणाला कळणार देखील नाही आणि प्रत्येकाला असे वाटेल की हा मृत्यू नैसर्गिक होता आणि तो भगवंताला मान्य होता. एके दिवशी तो शिष्य झोपडीमध्ये गुरूंजवळ बसला होता. तेव्हा त्याची नजर त्या लटकलेल्या भांड्यावर पडली. त्यात विष आहे असे गुरूंनी सांगितले होते आणि ते विष असे आहे ज्याबद्दल कुणालाच काहीच माहिती नाही हे देखील त्याला आठवले. त्याला वाटले की हा मार्ग योग्य ठरेल. मी हे विष गुरूंना देतो आणि त्यांचा मृत्यू कसा झाला हे कोणालाच काहीच कळणार नाही, तरच संपूर्ण आश्रमावर माझे नियंत्रण राहील. दुसऱ्या दिवशी त्याने गुपचूप गुरूंच्या झोपडीतून ते विष चोरले आणि गुरूंच्या अन्नात मिसळले. गुरूंनी ते अन्न खाल्ले आणि रात्री ते झोपी गेले. पण सकाळ झाली आणि गुरु काही उठलेच नाही. शिष्यांनी गुरूंच्या झोपडीत जाऊन पाहिले तेव्हा त्यांना कळले की गुरु आता बेशुद्ध झाले आहेत. ही गोष्ट त्या तरुण मुलाला कळाल्यावर तो आतून खूप आनंदित झाला आणि त्याने आश्रम आपल्या ताब्यात घेण्याचे काम सुरू केले. त्याच आश्रमात गुरूंचा सर्वात जुना शिष्य राहत होता. तो हा सर्व प्रकार शांतपणे पाहत होता. त्याच्या झोपडीत जाऊन तिथून एक औषध आणून त्याने गुरूंना दिले आणि थोड्याच वेळात गुरूंचे चैतन्य परत आले आणि ते पूर्णपणे स्वस्थ बसले. हे सर्व पाहून त्या तरुण व्यक्तीच्या पायाखालची जमीनच सरकली. तो घाबरला. गुरूंनी इतर सर्व शिष्यांना आपापल्या कार्यात परत पाठवले आणि त्याच तरुणाला बोलावले आणि म्हणाले, तू अजूनही विश्वास ठेवू शकतोस का की तू माझी फसवणूक केली नाहीस? तुम्ही स्वार्थी तर नाही ना? तसे तो गुरूंच्या पाया पडला आणि म्हणाला, कळत नाही मी हा गुन्हा कसा केला. आजच्या आधी मी कोणाचीच फसवणूक केली नव्हती. लोक माझी फसवणूक करत आले आहेत.
पण आज मी तुमची का आणि कशी फसवणूक केली हे मलाच कळले नाही. त्यावर गुरु म्हणाले, तेव्हा तू माझी फसवणूक करू शकला नाहीस, कारण मी तुझ्यावर कधीच विश्वास ठेवला नव्हता. मी कधीच कोणावरही विश्वास ठेवत नाही जोपर्यंत मी माझ्या डोळ्यांनी सर्व पाहत नाही. मला तुझ्यामध्ये लोभ दिसत होता आणि तो लोभ तुझ्याकडून मुद्दामूनच निर्माण झाला होता. कारण कोणतीही व्यक्ती तीन कारणांसाठीच कोणाचाही विश्वासघात करते. पहिले कारण स्वार्थ, दुसरे कारण लोभ आणि तिसरे म्हणजे मत्सर. तेव्हा त्या तरुण भिक्षूने गुरूंना विचारले, पण गुरुदेव, या स्वार्थ, लोभ आणि मत्सरापासून मी स्वतःला मुक्त कसे ठेवू शकतो? त्यावर गुरु म्हणाले, स्वतःचा अभ्यास करा, स्वतःला जाणून घ्या, स्वतःच्या आत जाण्याचा प्रयत्न करा. माणसांमध्ये खूप मोठी क्षमता आहे, तो स्वतःला काहीही बनवू शकतो, ते काहीही असू शकते. आणि जेव्हा तुमच्यामध्ये बदल होतो तेव्हा स्वतःच्या आत डोकावून बघा, तुम्ही का बदलत आहात हे जाणून घ्या. तुमची जागा कोण घेत आहे, हा बदल चांगला आहे की वाईट आहे त्याचे आत्मपरीक्षण करण्याचा प्रयत्न करा. गुरूंचे हे शब्द ऐकून त्यांनी पुन्हा एकदा त्यांचे पाय धरले आणि म्हणाले, गुरुदेव, मला तुमचा भाग व्हायचे आहे आणि मी कोण आहे, मी काय आहे हे ज्ञान मला मिळवायचे आहे. त्यावर गुरु म्हणाले, आपल्या आजूबाजूला अशी अनेक माणसे आहेत ज्यांनी आपल्या स्वार्थ, लोभ आणि मत्सराच्या जोरावर कधीही कोणाचीही फसवणूक केली नाही. याचेच उदाहरणे आहेत. कधीही कोणाचा विश्वासघात केला नाही. एखादी व्यक्ती फसवणूक तेव्हाच करते जेव्हा त्याला असे वाटते की आपण काय करत आहोत हे कोणीच पाहत नाही आणि भविष्यात देखील हे कोणालाच कळणार नाही आणि तो जे करतो ते योग्य आहे, पण पकडल्यानंतर तो स्वतःला वाचवण्यासाठी आणखीन युक्तिवाद करतो. मी काही करू शकलो नाही, माझ्यासाठी हा शेवटचा मार्ग होता, मी मजबूर होतो. पण प्रत्येक फसवणुकीमागील सत्य हे आहे की ती व्यक्ती स्वतःच्या फायद्यासाठीच हे सर्व मुद्दाम करत असते. गुरूंनी शिष्याच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाले, लक्षात ठेवा, जेव्हाही आपण कोणाची फसवणूक करतो तेव्हा आपण त्यांच्या अंतरंगाला दुखावतो आणि तो इतका दुखावतो की तो कोणावरही विश्वास ठेवत नाही आणि आतून रडू लागतो. म्हणूनच तुम्हाला कोणीही फसवू नये असे वाटत असेल तर डोळे, कान आणि मन उघडे ठेवा. लोकांवर विश्वास ठेवा, पण त्यांच्यावर इतकाही विश्वास ठेवू नका की ते तुमचा गैरफायदा घेऊ लागतील. तुमच्या सर्वात महत्त्वाच्या घडामोडींचे नियंत्रण नेहमी स्वतःच्याच हातात ठेवा.
आणि तुमच्या जीवनाचा लगाम कधीही दुसऱ्यांच्या हातात देऊ नका. तुम्हाला फसवणूक टाळायची आहे का हे वेळोवेळी तपासा. तुम्ही अशाच प्रकारे इतर कोणाचीही फसवणूक करत नाही आहात ना याची काळजी घ्या. कोणी तुमची फसवणूक करत असेल तर निराश होऊ नका, कारण प्रत्येक फसवणूक माणसाला काही ना काही शिकवते. फसवणूक झाल्यानंतर माणूस पूर्वीपेक्षा अधिक सजग आणि समजूतदार बनतो. म्हणूनच एका विश्वासघातामुळे तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करू नका आणि तो धडा म्हणून घ्या आणि पुढे जा. गुरूंनी सांगितले की फसव्या माणसाची आणि धूर्त व्यक्तीची ही दहा लक्षणे आहेत जी तुमची फसवणूक करू शकतात, तुमची मनशांती काढून घेऊ शकतात आणि तुम्हाला निराशेच्या अथांग सागरात बुडवून तुमचे जीवन संपवू शकतात. पहिले लक्षण, एखादी व्यक्ती फसवणूक करणारा किंवा लबाड असेल तर तो तुमच्याकडून सर्व काही करू शकेल. तुम्हाला इतर लोकांकडून त्यांच्याबद्दल कळेल आणि तुम्ही विचाराल तेव्हा तो सांगेल की तो सांगायला विसरला आहे. त्याच्यासोबत बराच वेळ घालवल्यानंतरही त्याच्याबद्दल काही विशेष सापडलं नसेल की त्याला तुमच्याबद्दल काय वाटते, त्याच्या आयुष्यात काय चाललं आहे. तुम्ही त्याच्याबद्दल नेहमी गोंधळलेले असाल, कारण तो तुम्हाला सर्व काही सांगू शकणार नाही, कारण तो तुम्हाला सर्व काही सांगू शकणार नाही, कारण तो खरा माणूस नाही. खऱ्या माणसाला स्वतःबद्दल सांगायला कोणतीही अडचण नसते. स्वतःबद्दल सांगताना खरा माणूस जवळजवळ प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करत असतो, पण जो फसवणूक करणारा असतो तो अत्यंत सावधपणे चालतो. त्यामुळे आपण ज्याच्याशी नात्यात आहोत किंवा ज्याच्यावर आपलं जीवापाड प्रेम आहे, ज्याच्यावर आपण आयुष्य सोपवणार आहोत, ज्याच्याशी आपण प्रेमाच्या भरोशावर व्यवहार करणार आहोत, तर हे लक्षात घ्यायला हवं की तो आपलं संपूर्ण आयुष्य उघड्या पुस्तकाप्रमाणे आपल्याशी शेअर करतो की नाही, किंवा काही गोष्टी आपल्यासोबत लपवतो का, हे प्रत्येक गोष्ट आपण काळजीपूर्वक लक्षात घ्यायला हवी आहे. दुसरे म्हणजे जो फसवणूक करणारा आहे, ज्याचे आपल्यावर खरे प्रेम नाही, तो कधीही आपली काळजी करत नाही. आपण त्याची कितीही काळजी घेतली तरी आपण त्याच्यासाठी शून्य असतो. त्याच्यासाठी काहीही केले तरी तो आपली काळजी कधीही करणार नाही. आणि हे एकदा नाही तर हे पुन्हा पुन्हा तुम्हाला दिसेल, पण ते पाहूनही आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. हा आपला दोष आहे. आपल्या आसक्तीमुळे आपण सत्य डोळ्यासमोर असताना देखील पाहू शकत नाही. ही आपली कमतरता आहे. जरा जाणीवपूर्वक पाहण्याचा प्रयत्न केला तर सर्व कळेल की आपली त्याला पर्वा नाही. तिसरे लक्षण म्हणजेच फसवणूक करणारा माणूस मोठा लबाड असतो. त्याचे स्वतःचे शब्द स्वतःशी जुळत नाहीत.
त्याची भाषा पुन्हा पुन्हा बदलत राहते. तो स्वतःच्या शब्दांनुसार जगत नाही, परंतु आपण त्याच्या खोट्या सत्यात अडकतो, म्हणून आपण त्याला ओळखत नाही. चौथे लक्षण असे की एक फसवा माणूस आपल्या समोर आपली खुशामत करेल आणि खोटी खोटी प्रशंसा करेल, परंतु तो कधीही आपल्या मागे किंवा इतरांसमोर आपली स्तुती करणार नाही. मग आपण त्यांच्यासाठी मरण्याचा विचार का करावा? तो कधीच आपली कदर करणार नाही आणि आपण त्याला आपल्या आयुष्यात जेवढे महत्त्व देतो तेवढे तो कधीच देणार नाही, कारण तो एक दिवस आपल्याला फसवणार आहे आणि मग आपली खूप मोठी फसवणूक होईल. आपण आधीच सावधगिरी बाळगणे चांगले आहे. पाचवे लक्षण, ते काय बोलतात याकडे लक्ष देऊ नका, तर ते तुमच्यासोबत काय करतात याकडे लक्ष द्या. कारण गोष्टी सांगायला खूप सोप्या असतात, पण करायला खूप अवघड असतात. पण बहुतेक लोक या गोष्टींवर अडकतात. म्हणूनच तो तुमच्याशी कितीही बोलला किंवा कितीही आश्वासने दिली, पण जोपर्यंत तो काही दाखवत नाही तोपर्यंत त्याच्यावर विश्वास ठेवू नका. प्रेम संबंधामध्ये सहावे लक्षण अनेकदा दिसून येते की एक फसवा माणूस त्याच्यावर प्रेम करणाऱ्याला अशा प्रकारे सवय लावून देतो की समोरची व्यक्ती त्याच्यासाठी नेहमीच उपलब्ध राहते. तो कुठेही जाणार नाही आणि इथेच पडून राहील. त्याला ना आदर ना कदर, आणि जर त्यांच्याकडे आदर मिळावा अशी भीक मागावी लागत असेल तर हे चुकीचं आहे. जर नात्यांमध्ये बोलण्यासाठी वेळेसाठी भीक मागावी लागत असेल तर यापेक्षा वाईट नाते कोणतेच असू शकत नाही. आणि ज्या व्यक्तीचं तुमच्यावर खरं प्रेम असेल तो नक्कीच तुमच्यासोबत बोलण्यासाठी तुम्हाला वेळ देईल आणि तुमच्यावर प्रेम करेल. सातवे लक्षण, त्याच्याकडे प्रत्येक गोष्टीसाठी वेळ असेल पण तुमच्यासाठी कधीच वेळ नसेल. तो त्याच्या आयुष्यात कधीच तुमच्यासाठी काहीही सोडणार नाही, परंतु कधीही तुम्हाला तो सोडू शकतो. जेव्हा त्याला वाटेल तेव्हाच ते तुमच्याशी बोलतील आणि जेव्हा तुमची त्यांना गरज असेल तेव्हा ते तुमच्या जवळ येतील. ते तुमची जागा दुसऱ्या व्यक्तीला देऊ शकतात, पण तुमच्यासाठी ते काहीच बदलू शकत नाही. आठवे लक्षण, ते कधीही तुमच्याशी एकनिष्ठ किंवा वचनबद्ध राहणार नाही. की काहीही झालं तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत असे वचन ते तुम्हाला कधीच देणार नाहीत. कितीही वाईट वेळ आली तरी आम्ही तुमच्यासाठी आहोत हे असं ते कधीच बोलणार नाहीत. ते फक्त त्यांच्या स्वतःच्या अटींवरच तुमच्या बरोबर असतील. जेव्हा त्यांना सोयीस्कर वाटेल आणि चांगलं वाटेल तेव्हा ते तुमच्या सोबत असतील आणि जर त्यांना थोडा जरी त्रास झाला तेव्हा ते तिथून निघून जातील, कारण ते कधीही त्यांच्या आरामातून बाहेर पडणार नाहीत आणि तुमच्यासाठी काहीच करणार नाहीत.
नववे लक्षण, ते तुम्हाला नेहमीच त्रास देत राहतील. काही वेळा जाणून बुजून कधी कधी ते तुम्हाला किती त्रास देत आहेत हे तुम्हाला कळणारही नाही आणि तुमचे हृदय दुखत राहील. तुमच्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या व्यक्तीसोबत तुम्हाला आनंद वाटेल. त्याच्यासोबत राहिल्याने तुम्हाला असे वाटेल की तुम्ही हवेतच उडत आहात. आणि जर तुम्ही एखाद्या फसव्या व्यक्तीशी आणि जर तुम्ही एखाद्या फसव्या व्यक्तीशी नातेसंबंधात असाल तर सर्व काही जडजड वाटेल. असे वाटेल की काहीतरी बरोबर होत नाही. हा आवाज तुमच्या आतून येईल, हे नाते तुमच्यासाठी योग्य नाही. पण ते ऐकूनही तुम्ही त्याला अनाठाई बनवत असाल तर तो तुमचा दोष आहे. असं होत असेल तर लक्षात घ्या की तुम्ही त्यांच्या आयुष्यात कुठेही नाही आहात. ते तुम्हाला त्यांच्या आयुष्यातून हवं तेव्हा सहज फेकून देऊ शकतात आणि त्यांना या गोष्टीचा काहीच फरक पडणार नाही. जर तुम्हाला तिच्यावर किंवा त्याच्यावर विश्वास नसेल आणि त्यांचे सत्य जाणून घ्यायचे असेल तर काही दिवस त्यांच्या आयुष्यातून गायब व्हा आणि मग बघा, याने त्यांना अजिबात फरक पडणार नाही. उलट त्रास संपला हे चांगले आहे याचा त्यांना अधिक आनंद होईल. आपण आपल्या जीवनातून अधिक मुक्त झालो आहोत असे त्यांना वाटेल. आता आपण आपल्याला हवे ते करू शकतो असे त्यांना वाटेल. मित्रांनो, जर तुम्हीही अशा व्यक्तींसोबत रिलेशनशिपमध्ये असाल तर लवकरात लवकर शुद्धीवर या आणि त्यातून बाहेर पडा. माझ्यावर विश्वास ठेवा, अशा नात्यातून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला शांती आणि प्रेम मिळेल. आणि या जगात ती एकच व्यक्ती आहे का? जर तुम्ही एका वाईट माणसाला सोडले तर तुमच्या आयुष्यात दहा चांगली माणसे येतील जे तुमचा आदर करतील आणि तुम्हाला प्रेम देतील आणि तुम्हाला प्रेम देतील. पण जोपर्यंत तुम्ही अशा घाणेरड्या व्यक्तींशी जोडलेले आहात तोपर्यंत तुमच्या आयुष्यात कधीच चांगली लोकं येणार नाहीत. पण अशा फसव्या माणसाला सोडताच तुमच्या आयुष्यात चांगली माणसे येऊ लागतील. अजून एक गोष्ट, आजकाल ज्यांच्याशी नात्यात किंवा प्रेमात विश्वासघात होतो असे लोक म्हणतात की प्रेम म्हणजे काहीच नसते, सर्व काही लबाडी आहे, आजकाल सर्व काही खोटे आहे. परंतु मित्रांनो, हे पूर्णपणे खरे नाही. प्रेम हे देवाचे वरदान आहे आणि जग फक्त प्रेमावरच अवलंबून आहे आणि जग फक्त प्रेमावर अवलंबून आहे. ज्या व्यक्तीने तुमचा विश्वासघात केला त्या व्यक्तीला प्रेमाचा अर्थ माहीत नव्हता. पण आजही जगात असे अनेक लोक आहेत ज्यांना प्रेम कसे करावे हे माहीत आहे आणि ते कसे टिकवावे हे देखील माहीत आहे. ज्यांची फसवणूक झाली ते आपल्या बाजूने खरे प्रेम दाखवत होते ना. प्रेम हे एक देवाचे वरदान आहे आणि जग फक्त प्रेमावर अवलंबून आहे. जर एखादी चुकीची व्यक्ती तुमचे प्रेम समजू शकले नाही तर याचा अर्थ असा नाही की या जगात प्रेमच नाही. हे जग फक्त प्रेमावर चालते. शेवटी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरच्यांकडून तुमची फसवणूक झाली असेल किंवा तुमचा गैरसमज झाला असेल तर तुम्ही एकमेकांचे शब्द एकमेकांना समजावून देण्याचा प्रयत्न करा, एकमेकांना जाणून घ्या आणि माफ करा. कारण या जगात तुम्हाला मित्र किंवा खूप लोक सापडतील, पण तुमच्या कुटुंबासारखी माणसे तुम्हाला या जगात कुठेही सापडणार नाहीत. होय, जे तुमच्या कुटुंबाच्या बाहेर आहे त्यांच्यासाठी ते वेगळे आहे. आपल्या मित्राप्रमाणे दूरच्या नातेवाईक किंवा शेजारी, परंतु कुटुंबातील सदस्यांना क्षमा करणे समजूतदारपणा आहे. तर प्रेमळ भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हाला आजची कथा नक्कीच आवडली असेल. आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये समर्थांच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि सर्वांना सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, ही समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना करते. जय जय रघुवीर समर्थ.